अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आमचा मुलगा ना वर्गात उत्तर द्यायलाच घाबरतो. आमच्या मुलीचं ना बरोबर असतं पण बोलायला घाबरते. इतकंच नाही, शाळेत कोणी त्रास दिला की ही जाऊन मॅडमकडे कंप्लेंट सुद्धा करत नाही. अहो, आमच्या मुलाला ना कितीही समजवा, इतका घाबरतो ना, पुढे जाऊन बोलायला परीक्षेत सुद्धा कमी मार्क पडण्याचं कारण याचा आत्मविश्वासच आहे. अशा सगळ्या समस्या तुमच्याही मुलांना असतील तर हा व्हिडिओ तुम्हाला त्यावर उपाय देणार आहे आणि तो उपाय शंभर टक्के काम करणारा आहेच. नक्की काय उपाय करायचा? जर मुलं धीट नसतील, घाबरत असतील, बोलायला किंवा आत्मविश्वासाचं कमी आहे मुलांमध्ये, तर नक्की पालकांनी काय करायला हवं, खास करून आईने काय करायला हवं, या सगळ्या गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तुमचा फार वेळ न घेता मुद्द्यावर येऊया. आपण दोन्ही गोष्टींचा विचार करणार आहोत. मानसशास्त्रीय दृष्ट्या सुद्धा काही उपाय करायला हवेत ते बघणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही मुलांना मुळातच स्वभाव थोडा बुजरा असतो. त्या चार मुलं त्यांना बुली करतात किंवा चार मुलांमध्ये ते नेहमी टार्गेट होत असतात असं सुद्धा पाहायला मिळतं. मग नक्की या मुलाच्या स्वभावात बदल कसा घडून येईल तेही आपण बघणार आहोत. आणि ज्योतिषशास्त्र सुद्धा तुम्हाला यात मदत करणार आहे बरं, काळजी करू नका. काही फार मोठे अवघड उपाय सांगणार नाही, अगदी साधे सोपे उपाय, पण तुम्हाला ते पटणार आणि याची शंभर टक्के गॅरंटी मी देते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूया की मानसशास्त्राच्या दृष्टीने नक्की काय करायला हवं. मुलं जेव्हा छोट्या छोट्या गोष्टी करतात ना, तेव्हा त्यामध्ये त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं, थोडंसं कौतुक करायला हवं. छोटे प्रयत्न असले त्यांचे कुठल्याही गोष्टींमध्ये तरी त्यांचं कौतुक झालं तर मुलांचा आत्मविश्वास हा वाढत असतो आणि यश मिळवण्याची त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते. हा सगळ्यात पहिला उपाय आहे. तुम्ही तुमच्या मुलांचं कौतुक करतच असाल त्याबद्दल वादच नाही, पण तुलना टाळा. बाळा, तुम्ही तुमच्या मुलांशी इतरांपेक्षा जर तुलना करत असाल की ती बघ किती छान करते, हा बघ कसा करतो, तुला काही जमतच नाही, तुला काही येतच नाही, तर मुलांचा आत्मविश्वास हा कमी होतो. मुलांची तुलना त्यांच्या स्वतःशीच करायला हवी. म्हणजे कालपेक्षा तू आज छान केलंस बरं का, कालपेक्षा तू आज थोडा कमी पडलास नाही का, म्हणजे मुलांना स्वतःशीच तुलना करण्याची सवय लागते आणि स्वतःचा परफॉर्मन्स त्यामुळे सुधारतो. इतरांशी तुलना केल्यामुळे त्यांच्या मनामध्ये न्यूनगंड तयार होतो की आपण इतरांपेक्षा कमी आहोत का, असं त्यांना वाटायला लागतं. ते वाटू नये यासाठी इतरांशी तुलना करण्यापेक्षा त्यांची त्यांच्याशीच तुलना करून बघा.
त्यांचा आत्मविश्वास वाढायला हवा. पहिली गोष्ट म्हणजे कौतुक आणि प्रोत्साहन. दुसरी गोष्ट आहे तुलना करायची नाही. आणि तिसरी गोष्ट आहे मुलांना छोट्या छोट्या गोष्टींच्या जबाबदाऱ्या द्यायच्यात. जसं की तुझा कप्पा तुझं तू आवर, तुझं तू आवरून ठेव, बरं तू छान आवरतोस, किंवा फार तर फार घरातली भांडी लावून देशील का, आज तू घरात हे सांभाळ बरं का. अशा छोट्या छोट्या गोष्टींनी त्यांच्यावर विश्वास तुम्ही दाखवला तर मुलांना सुद्धा वाटायला लागतं की आपल्यावर काम सोपवलं आहे आणि आपण ते चांगलं केलंच पाहिजे. म्हणून जबाबदाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींच्या त्यांच्यावर देणं गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चुका करण्याची परवानगी द्या. मुलांनी चूक केली तर लगेच खूप जास्त भयंकर रिॲक्ट करण्याची गरज नाही. शिकताना चुका होतातच, त्यामुळे त्यांना कुठली गोष्ट शिकवताना चुकलं तर चुकू दे, चुकल्याने काही मोठं आभाळ कोसळणार नाही हा विश्वास मुलांमध्ये निर्माण करा, कारण चुकातूनच मुलं शिकत जाणार आहेत. घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवा. नकारात्मक बोलणं किंवा सतत त्यांना टार्गेट करणं, त्यांचीच कशी चूक आहे हे सांगणं, या गोष्टी मुलांचा आत्मविश्वास कमी करतात. हे झाले मानसशास्त्रीय उपाय जे तुम्ही तुमच्या घरात करून बघू शकता. पण मगाशी म्हटलं तसं काही मुलांना मुळातच बुजरी असतात, त्यांना खुलवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. तुम्ही ज्योतिषशास्त्राची मदत घेऊ शकता. मुलांमध्ये जेव्हा आत्मविश्वास कमी असतो तेव्हा सूर्य हा ग्रह मदत करतो. सूर्य हा आत्मविश्वासाचा कारक आहे, म्हणून सूर्याची उपासना मुलांकडनं करून घ्यावी. आता सूर्याची उपासना करायची म्हणजे काय करायचं? लहान मुलं आहेत, फार काही मोठी स्त्रोत वगैरे त्यांना म्हणता येत नसतील किंवा त्यांच्याकडे तेवढा वेळ नाही, शाळेचा अभ्यास आहे, तर अगदी सोपा उपाय आहे मंडळी. लक्षात घ्या, ज्यांना आत्मिक आणि नैतिक बल वाढवण्याची इच्छा असते त्यांना सूर्याची उपासना करायला सांगितली जाते. सूर्य हा माणसाला बळ देतो, आत्मिक शक्ती वाढवतो, धीटपणा सूर्यामुळे येतो. सूर्य नवग्रहांमध्ये राजा मानला गेलेला आहे आणि राजामध्ये असणारे नेतृत्व गुण, धिटाई हे सूर्याची उपासना केल्यामुळे व्यक्तीच्या मनामध्ये येतात. त्यासाठी काय करायचं? एक अगदी साधा उपाय आहे. मुलं रोज सकाळी लवकर उठतात, शाळेला जायचं असतं त्यांना, तेव्हा काय करा, एक छोटासा तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, त्यामध्ये कुंकू आणि अक्षदा टाकायच्या आणि हा कलश जो आहे तो मुलांच्या हातात देऊन त्यांना सांगायचं की हे पाणी सूर्यनारायणाला अर्पण कर. शाळेत जाण्यासाठी मुलं लवकर उठतात आणि बरोबर सूर्य उगवायची ती वेळ असते.
मुलं त्या वेळेत उठून आवरून तयार झालेली असतात. त्या वेळामध्ये हे पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायला सांगायचं आणि त्यांना ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र ते पाणी अर्पण करत असताना म्हणायला सांगायचं. खूप वेळा नाही, अगदी अकरा वेळा म्हटला तरी चालेल. मुलं लहान असतील तर पाच वेळा, त्यांना जितक्या वेळा म्हणू द्यायचा तितक्या वेळा म्हणू द्या, काही हरकत नाही. सवय होईपर्यंत या उपायाने आत्मविश्वास वाढतो असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि यामागे एक मोठं कारण सुद्धा आहे, कारण की सूर्याच्या उपासनेमध्ये सूर्याला जल अर्पण करणं, ज्याला सूर्याला अर्घ्य देणं असं देखील म्हणतात, हा खूप मोठा भाग येतो. आणि जेव्हा हे नियमित घडतं, सूर्य रोज उगवतो की नाही, सूर्याच्या उगवण्यामध्ये कधी त्यांनी सुट्टी मारली असं होतं का? नाही. त्यामुळे या नियमामध्ये अनियमितता असणं गरजेचं आहे. मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, त्यांच्याकडनं हा जर छोटासा उपाय तुम्ही करून घेतला तर निश्चितच मुलांच्या स्वभावामध्ये सकारात्मक बदल घडून येतील. आता तुम्ही म्हणाल की काय सांगता, मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी सूर्याची उपासना कशी काय? म्हणजे इतक्या लहान मुलांना कशाला कुठल्या तरी वेगळ्याच गोष्टीच्या नादी लावायचं? तर यामागे आपल्या पुराणांमध्ये गोष्टी सुद्धा असतात, संदर्भ असतात. कर्ण सूर्याचा उपासक होता, बरोबर? सूर्यनारायणाची उपासना कर्णाने आयुष्यभर केली आणि सूर्यनारायणाने कर्णाला भरपूर आत्मविश्वास दिला होता. आणि म्हणूनच जेव्हा तो काहीही नव्हता, फक्त त्याला सूतपुत्र म्हणून हिनवलं जात होतं, तेव्हा सुद्धा स्पर्धा जिथे चालू होती कौरव पांडवांमध्ये, तिथे जाऊन त्यांनी पांडवांना आव्हान दिलं होतं. खास करून अर्जुनाला आव्हान दिलं होतं. हा आत्मविश्वास कर्णाकडे होताच. तुम्ही पाहिलं असेल पौराणिक कथांमध्ये किंवा टीव्हीवर ज्या सिरियल दाखवल्या जातात पौराणिक कथा, त्यामध्ये सुद्धा हे बऱ्याचदा दाखवतात की जे राजे महाराजे होते पूर्वी, ते सकाळी उठल्या उठल्या सूर्याला अर्घ्य द्यायचे, अर्थात सूर्याला पाणी अर्पण करायचे, जल अर्पण करायचे. त्यांच्या दिनचर्येतला हा महत्त्वाचा भाग होता. फक्त राजे महाराजे नाही, मोठमोठे योद्धे सुद्धा, कारण सूर्य नेतृत्व गुण देतो, कारण सूर्य आत्मविश्वास देतो. सूर्यच असतो जो मनातला न्यूनगंड दूर करतो. म्हणून तुमच्या मुलांमध्ये जे काही आत्मविश्वासाची कमतरता आहे त्यासाठी तुम्ही छोटे छोटे मानसशास्त्रीय उपाय तर करून बघा, पण त्याचबरोबर मुलांना सूर्य उपासना करण्याची सवय लहानपणापासूनच लावा. अर्घ्य देण्याची सवय त्यांना लावा. ही सवय काही दिवस तुम्हाला त्यांचे मागे लागून करून घ्यावी लागेल, पण एकदा त्यांच्या अंगवळणी पडलं की ते स्वतःच ही गोष्ट करणार आहेत आणि थोड्याच दिवसांमध्ये तुम्हाला त्यांच्यामध्ये बदल दिसणार आहेत. आता काही मुलं असतात जी खूप भित्री असतात, खूप खूप घाबरट असतात, कुठल्याही गोष्टीला घाबरतात, कुठेही जाऊन बोलायला घाबरतात.
छोटंसं काम सांगितलं तरी त्यांना भीती वाटते. अशा मुलांसाठी आणखीन एक उपाय, त्यांना मारुती स्तोत्र रोज म्हणायला लावा. मारुती स्तोत्रामुळे त्यांच्या मनातली सगळी भीती निघून जाते. मारुती स्तोत्र रामदास स्वामींनी रचलेला आहे. अगदी छोटं स्तोत्र आहे, कुणीही म्हणू शकतं असं स्तोत्र आहे. हे स्तोत्र तुम्ही मुलांना शिकवा आणि त्यांना म्हणायला लावा. या दोनच गोष्टी मुलांकडनं करून घ्या. बाकी खूप काही त्यांच्याकडनं देवाचं करून घेण्याची काही गरज नाही. अभ्यास करतो त्यांना खूप त्यांचं शेड्यूल बिझी असतं हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे मुलांच्या मागे लागून हे म्हण ते म्हण, हा श्लोक म्हण तो श्लोक म्हण असं करून त्यांना त्रास देण्याची काही एक गरज नाही. दोनच गोष्टी विद्यार्थी दशेमध्ये त्यांच्यासाठी गरजेच्या आहेत. एक म्हणजे मनात कुठलीही भीती नसावी आणि आत्मविश्वास त्यांच्याकडे असावा. त्यासाठी या दोन गोष्टी मुलांकडनं नक्की करून घ्या. निश्चितच तुम्हाला तुमच्या मुलाच्या स्वभावामध्ये झालेला बदल दिसून येईल. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन येईल. तुमच्यापर्यंत सर्व प्रकारच्या विषयांचं योग्य मार्गदर्शन पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारत जा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपली काळजी घ्या. धन्यवाद.